मित्र माऊली पाटील मुळे मागच्या बऱ्याच वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने भांडतायत, पण एका माणसाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी मनापासून उभं राहिलं पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे. जो निस्वार्थ शेतकऱ्यासाठी भांडतोय, शेतकऱ्यासाठी लढतोय, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी उभा राहिलं पाहिजे. कारण असं म्हणतात, शेतकरी सुखी तर जग सुखी. शेतकऱ्याकडे दोन पैसे खिशात आले तर उद्योगधंदे सगळे चांगले चालतील आणि शेतकऱ्याकडे जर पैसे व्यवस्थित नसले तर आपण पाहतो कितीतरी मराठवाड्यातील आपल्या भागातील शेतकरी आजही आत्महत्या करतात. त्याचं कारण आपल्या भागामध्ये पाहिजे तसा भाव नाही आणि पाहिजे पाहिजे तसा भाव नसल्यामुळं आपल्याकडच्या शेतकऱ्याला आत्महत्येला प्रवृत्त व्हावं लागतंय. मागच्या चाळीस ते पन्नास वर्षापासून शेतीमालाला कुठलाही पाहिजे तसा भाव नाही. त्याच तुलनेत जर आपण नोकरीदाराचा विचार केला तर नोकरीदाराला ज्यावेळेस दीडशे रुपये पगार होता त्यावेळेस तीनशे रुपये क्विंटल, तीनशे रुपये टन ऊसाचा भाव होता, पावणे तीनशे रुपये क्विंटल कापसाचा भाव होता. शेतकऱ्याच्या व्यतिरिक्त आज जर पाहिलं गेलं तर मुंबईसारख्या ठिकाणी मंत्रालयातल्या कर्मचाऱ्याचे तीन लाख चार लाखापर्यंत पगार गेले आणि शेतकऱ्याच्या मालाचे भाव दहापट सुद्धा वाढले नाही. ज्यावेळेस जर समजा तीनशे साडेतीनशे पटीना कर्मचाऱ्याचे भाव पगाराचे भाव वाढतात, त्यावेळेस शेतकऱ्याचे भाव जर इतक्या कमी पद इतक्या कमी पद्धतीने दिले जात असतील आणि म्हणायला म्हणतात भारत हा शेतीप्रधान आहे, कृषी प्रधान आहे, शेतकरी आमचा मायबाप आहे. प्रत्येक जण ज्यावेळेस निवडणुकीला उभा राहतो तर त्याला मायबापाची शेतकऱ्याची आठवण येते, पण ज्यावेळेस निवडणूक संपते त्यावेळेस शेतकऱ्याचा कुणी विचार करत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे, आज आमचे मित्र माऊली पाटील मुळे असतील संघटनेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून भांडतात. अरे अनेक शेतकरी नुसती पाहण्याची भूमिका करतात. अरे पाहू नका, सामील व्हा. कारण हे माऊली पाटील मुळे हे जे त्यांच्याबरोबर शेतकरी आहे हे कोणासाठी भांडतात? अरे ज्याच्यासाठी भांडतात त्यांनाच जाणीव नसली तर ते कशाला भांडतील? जर आता आपण त्यांना सहकार्य नाही केलं तर ते उद्या आपल्यासाठी भांडायला रिकामे नाहीत. या ठिकाणी आलेले सगळे शेतकरी पुत्र आहेत. अरे शेतकऱ्याच्या मालाला जर भाव नसला तर शेतकरी पुत्र ज्या पद्धतीने पाहिजे शा शाळेमध्ये शिकू शकत नाही, मोठा साहेब होऊ शकत नाही, डॉक्टर इंजिनियर वकील होऊ शकत नाही. आणि तो जर डॉक्टर व्हायचा असेल, इंजिनियर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, मोठा बॅरिस्टर व्हायचा असेल तर शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव दिला पाहिजे.
आणि तालुक्याचे कैवारी, तालुक्याचे नेते, तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून आदरणीय साहेबाला शेतकऱ्यांच्या कळकळीची जाणीव असलेले साहेब, शेतकऱ्याच्या कारखान्यावरती खरं तर सिलिक बॉयपासून कारखान्याच्या चेअरमन पदापर्यंत असलेले आपले आदरणीय साहेब, साहेबाला अगोदर आपले मायबाप म्हणून विनंती आहे, साहेब साहेबांनी शेतकरी मायबापाला न्याय द्यावा, शेतकरी मायबापाला चांगला भाव द्यावा. शेतकऱ्याचे लेकरं साहेबाच्या लेकरासारखे मोठे साहेब व्हावात. ते कारखानदार नाही झाले तर कमीत कमी डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शिक्षक व्हा, पदवीधर व्हा. त्यांना शिक्षणासाठी पैसे नसतात, शाळेमध्ये ते जाऊ शकत नाही, फीस भरू शकत नाही, मोठे साहेब होऊ शकत नाही. आणि मोठे साहेब व्हायचे असले तर शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे. म्हणून आमचे शेतकरी मायबाप म्हणून आदरणीय साहेब कारखान्याचे चेअरमन असतील, तालुक्याचे भाग्यविधाते असतील, त्यांना विनंती आहे की शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. कारण शेतकरी जगला तर सर्व जगतील. कारखाना कुठलाही कारखाना असेल मशिनरी तयार करू शकतो, अन्नधान्य निर्माण करू शकत नाही, ऊस निर्माण करू शकत नाही, कुठलाही पीक निर्माण करू शकत नाही. कारण पीक पीक जर नसलं तर कोणी जगणार नाही. जर शेतकरी जगला तरच सगळे जगणार आहेत. म्हणून शेतकरी माबा म्हणून शेतकरी मायबापाला चांगला भाव द्या, हीच आमची सगळ्या शासनाला विनंती आहे. या ठिकाणी आपण पाहतो मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, स्वतःला महाराष्ट्राचे भाग्यविधाते समजतात, कोणी केंद्राचे भाग्यविधाते समजतात. अरे पण शेतकरी हा जगाचा भाग्यविधाता आहे. शेतकरी बळीराजा आहे, शेतकरी मायबाप आहे. आणि शेतकऱ्याला जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही किती पैसा कमवा, किती कारखाने चालवा, किती फॅक्टरी चालवा, काही उपयोग होणार नाही. शेतकरी मायबापाला न्याय द्या, ही आमची मा सगळ्या कारखानदाराला खऱ्या अर्थाने भारताचे, महाराष्ट्राचे भाग्यविधाते, आपल्या तालुक्याचे, जिल्ह्याचे भाग्यविधाते यांना विनंती आहे. आज मी पाहतो बऱ्याच वर्षापासून माऊलीमुळे त्यांच्याबरोबर तांबे साहेब असतील, सर्व सहकारी असतील, अनेक कारखान्यावर त्यांनी आंदोलन केले, अनेक कारखान्यावर त्यांनी उपोषण केले. फक्त त्यांना आश्वासन दिले गेले की दोनशे रुपये वाढवू, आणि काही कारखाने दोनशे रुपये सुद्धा वाढवायची त्यांची इच्छा झाली नाही, शंभर रुपये भाव वाढवला. तर मी आपल्या सगळ्याच्या वतीनं, शेतकरी मायबापाच्या वतीनं पुन्हा एकदा शासनाकडे विनंती करतो की शासनाने शेतकरी मायबापाला न्याय द्यावा, शेतकरी मायबापाला चांगला भाव द्यावा. शेतकरी जर सुखी तर जग सुखी असं म्हणतो, म्हणून शेतकऱ्याला सुखी पाहण्यासाठी जे शेतकऱ्याला मायबाप म्हणतात त्या नेत्यांनी, त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्याला चांगला भाव द्यावा, हीच पदाधिकाऱ्याकडे विनंती. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी
उसाला भाव शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? कारखानदाराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे उसाला भाव, अरे उसाला भाव, अरे कापसाला भाव, अरे कापसाला भाव, अरे सोयाबीनला भाव, अरे सोयाबीनला भाव. अरे कोण म्हणतात येत नाही? अरे कोण म्हणतात येत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. चला, धन्यवाद.
दोन शब्द माऊली पाटील, दोन शब्द.
नाही नाही नको नको. चला चला.